सांगली महानगरपालिका अखत्यारीत जी अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे, मला आता अनेक लोक त्यातील भेटून गेले. शंभर फुटी रोड असेल, इतर ठिकाणी असेल, ज्या गुंठेवारी भागातल्या जमिनी आहेत त्यांना असे आदेश दिलेले आहेत की दहा दहा बारा बारा फूट जे आहे ते त्यांनी मागे जावं किंवा त्याच्यातून जे आहे ते बाहेर पडावं. परंतु अनेक गोरगरीब लोक असे आहेत की ज्यांच्या दहा दहा फुटाच्या जागा आहेत, ते लोक कुठं जाणार? त्यामुळे अशा पद्धतीनं अतिक्रमणची कारवाई करताना बेकायदेशीर कुठलीही कारवाई करू नये, कायद्याला धरून कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ज्यांचा हातावर पोट आहे, ज्यांचे दहा दहा फुटाचे गाळे आहेत, त्यांच्यावर अजिबात अन्याय होता कामा नये. मी या संदर्भामध्ये चंदनदादा चव्हाण असतील, आम्ही असेल, तिथे दादांनी सगळी पाहणी केलेली आहे, परंतु महापालिका आयुक्तांनी याच्यामध्ये कुठलाही अन्याय होऊ नये अशी भूमिका घ्यावी, अन्यथा या सगळ्यांसाठी आम्हालाही आवाज उठवावा लागेल.
परवा शामराव नगर वगैरे या परिसरामध्ये त्यांनी जे अतिक्रमण मोहीम राबवली, मुळात ज्या गुंठेवारी धारकांचे गाड्या आहेत त्या रोडला, त्याच्यामध्ये कमीत कमी एक दहा बारा फुटाचे गाड्या आहेत. त्याच्यामध्ये आयुक्तांनी असे आदेश दिलेले की त्यांच्या जागेमध्ये त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, म्हणजे बेकायदेशीर बांधकाम केलेलं आहे, तर बाहेर रस्त्यावरती त्यांनी केलेलं नाही आहे, पण त्या लोकांना बारा फूट आत सरकारने जे आदेश या नवीन आयुक्तांनी दिलेले आहेत, आम्ही त्यांना सांगू इच्छितो की गुंठेवारी कायद्याप्रमाणे या महानगरपालिकेला राज्य सरकारने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की जर एखाद्यानं अनावश्यक बांधकाम केलं तर त्याला चालू रेडे रेकनाच्या दहा टक्के दंडाची आकारणी करून त्याला रेग्युलराईज करून द्यायची पद्धत या महाराष्ट्रामध्ये आणि बृहन महापालिका आयुक्तामध्ये तरतूद आहे. जर याचं उल्लंघन त्यांनी केलं तर आता आमच्या भगिनी सन्माननीय या महाराष्ट्राच्या रणरागिणी सन्माननीय तृप्तीताई साहेबांनी या ठिकाणी आता सांगितलेलं आहे, नाहीतर मग आम्हाला या आयुक्तांना कायद्याचं उल्लंघन केलं बद्दल कायदा काय असतं हे आम्हाला त्यांना सांगावं लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.